स्वच्छ भारत अभियान अंतर्गत नागपूर महानगरपालिकेची मोठी मोहीम. शहरातील सर्वाधिक कचरा जमा होणाऱ्या पन्नास ठिकाणांचे होणार सौंदर्यीकरण. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत नागपूर महानगरपालिकेने मोठी मोहीम हाती घेतली आहे. शहरातील सर्वाधिक कचरा जमा होणाऱ्या पन्नास ठिकाणांचे सौंदर्यीकरण करण्यात येणार असून ही सर्व ठिकाणे येत्या पंधरा नोव्हेंबरपर्यंत कायमस्वरूपी बंद करण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत यांनी दिले आहेत. नागपूर शहरातील दहा झोनमधील सर्वाधिक कचरा जमा होणाऱ्या ठिकाणांची महानगरपालिकेने यादी तयार केली आहे. प्रत्येक झोनमधील पाच अशा ठिकाणांची निवड करण्यात आली आहे, जिथे नियमितपणे मोठ्या प्रमाणात कचरा साचतो. या ठिकाणांवर कचरा जमा होण्याची मूळ कारणे शोधून ती कायमची बंद करण्याचे आदेश घनकचरा व्यवस्थापन विभागाला देण्यात आले आहेत. त्यानंतर त्या ठिकाणांचे सौंदर्यीकरण करण्याची जबाबदारी संबंधित स्वच्छता निरीक्षकांना सोपवण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत या मोहिमेचे यशस्वीपणे आयोजन करण्यासाठी I E C आणि एन डी एस पथकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. या पथकांमार्फत नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण केली जाईल, तसेच या ठिकाणी पुन्हा कचरा टाकला जाणार नाही याची काळजी घेण्यात येईल. याशिवाय ज्या नागरिकांकडून या ठिकाणी पुन्हा कचरा टाकण्याचा प्रकार आढळून येईल, त्यांच्यावर उपद्रव शोध पथकाद्वारे दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत म्हणाल्या, या पन्नास ठिकाणांचे सौंदर्यीकरण हे शहराच्या एकूणच स्वच्छतेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. नागरिकांनीही यात सक्रिय सहभाग घेऊन स्वच्छ नागपूर सुंदर नागपूर या अभियानात हातभार लावावा. नागपूर महानगरपालिकेचा हा उपक्रम शहराच्या सौंदर्यात भर घालणारा ठरणार आहे. या ठिकाणी कचरा न साचता स्वच्छतेची नवी परंपरा निर्माण व्हावी अशी अपेक्षा प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आली आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भुंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.